उंब्रज तालुका कराड येथे ग्रामपंचायतीच्या वतीने स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बाजारपेठ पटांगणावर सरपंच योगराज उर्फ माणिक जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपसरपंच सुनंदा जाधव यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध मान्यवर व ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने उंब्रजमधील विविध शाळातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला.
श्रीमान जी, ध्वजारोहण की सब तैयारियां हो चुकी है, कृपया आप ध्वजारोहण कीजिए. जय श्रीमान.
Hello, hello.
राष्ट्रीय ध्वज को सामने सलामी देंगे. सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तव होवे प्रण पूर्ण हमारा, रहे हमारा.
राज्यगीत सुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भेटीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भारत माता की वंदे, वंदे, वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
धर्मनिरपेक्ष,
धर्मनिरपेक्ष,
लोकशाही प्रजासत्ताकाशी,
लोकशाही प्रजासत्ताकाशी
एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
जय हिंद.
जय हिंद.
आगे बढ़ेगा, बाहें मुड़, लबाद समझे. अनुमति देता हूँ. जय श्रीमान. कंटीजर खुली लाइन चल. एक करो एक दो. कंटीजर तीनों तीन में दाएं चलेगा, दाहिने मुड़. कंटीजर.
आगे बढ़ेगा, बाहें मुड़। टीचर तीनों तीन में बाएं चलेगा, बाहें मुड़। टीचर आगे बढ़ेगा, दाहिने मुड़। टीचर पीछे लौटेगा, पीछे मुड़। टीचर आगे बढ़ेगा, पीछे मुड़।
पूनमचंद जैन हे CA झालेले आहेत. या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. उंब्रज व तरेगाव येथील कन्या कुमारी अक्षदा Shahaji Kadam Indian Army technical lieutenant officer झालेले आहे. हिचा सन्मान उंब्रज नगरीचे सरपंच योगराज जाधव यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. कुमारी Akshata Shahaji Kadam lieutenant army technical officer या ठिकाणी झाले, त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.